yawal तालुक्यातील kingaon येथील रहिवासी पूजा संजय वराडे हिने भुसावळ शहरात आयोजित फॅशन शोमध्ये यश संपादन केले आहे आणि तिची अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे. लवकरच अंतिम फेरीसाठीची स्पर्धा जळगाव येथे होणार असून तिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. किनगाव तालुका yawal येथील रहिवासी तथा कोतवाल संजय वराडे यांची कन्या पूजा संजय वराडे हिने भुसावळ येथे आयोजित करण्यात आलेल्या फॅशन शोमध्ये यशस्वी कामगिरी केलेली आहे. तिने येथे प्रथम क्रमांक पटकावला असून आता तिची निवड अंतिम फेरीसाठी झाली आहे. भुसावळ शहरामध्ये सदर या फॅशन शोचे आयोजन हब इव्हेंट्स यांच्या वतीने करण्यात आले होते. तेव्हा तिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अंतिम फेरीसाठीची स्पर्धा जळगाव येथे होणार आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
Hello, my name is Pooja. मी फर्स्ट टाइम आलेली इथं आणि किनगावला होते आणि मला डान्सिंग खूप आवडते आणि मला मॉडेलिंग करायचं स्वप्न होतं आणि आज ते मी फर्स्ट टाइम इथं आलेली आहे. ते माझ्या मम्मी पप्पांमुळे, कारण की घरचे जास्त बाकीचे अलाव करत नाही. मम्मी पप्पाचं स्वप्न असतं काही पण करू शकतो, आपल्याला आवडेल ते करू शकतो.
तुला डान्समध्ये इंटरेस्ट आहे का?
हो.
कर मग डान्स.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.